पुण्यात प्रथमच बेंगलोर फॅनवर्ल्ड प्रस्तुत उत्तरास इव्हेंट अँड एक्झिबिशन्स आयोजित फॅन्टाझियाचा अनोखा धमाका दररोज दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांना पाहायला मिळणार आहे. गेल्या 40 वर्षांपासून चालवीत आलेल्या प्रोग्रामचं पुणेकरांना खास आकर्षण भारतातील काश्मीरची सर्वात मोठी प्रतिकृती व त्याचबरोबर जलकन्या जलपरीचा लाईव्ह शो पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मनोरंजन पार्क आणि scrum tower, tsunami, giant wheel, सलाम book, break dance, dragon ride, mini Tora Tora, Columbus train, mini Columbus, MGR जम्पिंगसह खाऊ गल्ली, खेळणी, महिलांसाठी कॉस्मेटिक साहित्य, दागिने, कपडे, कार्पेट, लाकडी साहित्य, पुस्तके अशा विविध प्रकारच्या खास ग्राहकांच्या मनपसंत वस्तू या ठिकाणी बघायला मिळतील. या फंटाझिया शोची तिकीट 100 रुपये असणार असून यामध्ये खास करून काश्मीरची प्रतिकृती व जलपरीचा लाईव्ह शो फ्रीमध्ये बघायला मिळेल. पुण्यातील मुळीक मैदान, बिशप शाळेसमोर, कल्याणी नगर इथं पाहायला मिळणार असल्याचं मॅनेजर सुनील नायर यांनी सांगितलं.
तू सामन है, कुछ है जुनून सा, कुछ पागलपन है सौ बार.
पहिल्यांदाच आपल्या पुण्यामध्ये होत आहे जलपरी शो. काश्मीरचा बर्फाळ शहराचा अनुभव तुम्हाला.
दबी दबी सी हंसी होठों पे फंसी है, गुदगुदी कर रही हवा.